तुमचं आमचं जीवन पाणी आहे, अन्न आहे. हा आपला देह म्हणजे अन्नमय कोश. या देहाला जर अन्न पाणी मिळालं, जोपर्यंत हा देह अन्न पाणी पचवू शकतो तोपर्यंत हा देह आहे, नाहीतर हा देह राहणार नाही. अन्न खातोय, पाणी पितोय तोपर्यंत आपण जगतोय. अन्न पाणी संपलं की मग हर हर महादेव. तसं जसं आपलं पाणी हे जीवन आहे, तसं ज्ञानाचं जीवन हे भक्ती आहे. आणि विज्ञानाचं भूषण काय आहे तर ते सुद्धा भक्ती आहे. भक्ती ज्ञानाचे जीवन, भक्ती विज्ञाना भूषण, भक्ती पाशी पूर्ण सुख जे काही ती ब्रह्मादिक. भक्तीपाशी पूर्ण सुख आहे. प्रपंचामध्ये अपूर्ण सुख आहे, क्षणभंगूर सुख आहे. सुख जवा एवढं आहे आणि दुःख पर्वता एवढं आहे. मग ह्या भक्ती सुख ब्रह्मा अधिक सगळे घेतात असं दुसऱ्या चरणात सांगतात महाराज. अवघा सुखाचा संसार ब्रह्मानंद निरंतर. हे तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल, कारण प्रपंच म्हणलं की दुःख आहे. प्रपंचामध्ये पहा पहा हा संसार
सकळ दुःखाचे माहेर.
माहेर. प्रपंच आणि संसार म्हणलं की दुःखाचं माहेर म्हटलं जातं. परंतु लक्ष्मण महाराज म्हणतात संसारात सुद्धा ब्रह्मानंद आहे आणि तो ब्रह्मानंद कसा आहे तेच आपण आता प्रस्तुत अभंगामध्ये पुढे ऐकणार आहोत. आणि शेवटी महाराज म्हणतात लक्ष्मण म्हणे धनी. कोणाचा धनी? तुमचा आमचा जगाचा धनी, जगाचा मालक, भक्ता स्वाधीन शूळपाणी. भक्तांच्या स्वाधीन जगाचा मालक कसा होतो याचं सुंदर चिंतन आपण ऐकणार आहात. सगळ्यांनी जागे राहून कीर्तन ऐकावं, झोपी कुणीही जाऊ नये अशी प्रामाणिक अपेक्षा. शिवहार.